नको, आपण पाच गुंठ घेऊ बारामतीत.
तुम्ही शांत बसा, बोलू नका. हा, नको बारामती, तुमची बारामती तुमच्यापाशीच ठेवा.
घ्यायची आपल्याला बारामती.
हा, तेवढ्याच कामात आहे तुम्ही, तर बोलू जाणार जाऊ नका माझ्याशी. तुम्हाला काय वाटतं काय माहित, मी काय माझ्या स्वतःसाठी एकटीसाठी करते काय?
हॅलो फ्रेंड्स, आमचा चॅनल यूट्यूब Archana Shinde. आम्ही आज अ, काय करणार आहे?
सांबर भात.
सांबर भात करणार आहे. अ, तर आता हे Archana Shinde कांदा, टमाटर, मसाला टाकून भाजून घेतात. हे तांदूळ त्यांना निवडलेला आहे, हळद टाकलेली आहे, अंबारी हळद. आणि
जा तिकडं.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, हॅन हॅन करा.
ऐक.
हाय हॅलो नमस्कार सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज काय झालं आहे थोडंसं ना, म्हणजे एक आमची इथं जागा निघाली विकायसाठी. म्हणजे आमच्यापासून ते दोन किलोमीटर अंतरावरती एक जागा निघाली दोन लाख रुपये गुंठ्याने. तर म्हटलं मला ती जागा घ्यायची. म्हणजे मी ह्यांना म्हटलं की ती जागा आपण घेऊया, कारण इथं आम्ही जे राहतो ना ती जा माझ्या सासऱ्यांनी ती जागा दीड गुंठ जागा घेतलेली, पण ते काय आता पूर्ण झाली आम्हाला जागा. कारण म्हणजे ह्यांना काय रानं नाही तर शेत नाही, म्हणजे काहीच नाही, फक्त हे दीड दीड गुंठ जागा आणि हे घर एवढंच आहे. त्यांना उलटं म्हटलं मी की आपण तिथं दोन गुंठ जागा जर घेतली आणि ती वाया जाणार नाही जागा, कारण तिथं शेजारी म्हणजे शेजारी म्हणजे लई पण शेजारी नाही, पण तिथं रेल्वे ट्रॅक होतो आहे आत्ता आणि हायवे पण होतो आहे, पुलाचं काम चाललं आहे तिथल्या. मी त्यांना म्हटलं की आपण गुंतवून ठेवूया ती जागा आणि नंतर आपल्याला उपयोगी पडेल भविष्यात कधी पण, कारण ह्या दीड गुंठ्यात पण दोघंजण आहेत अजून, काय त्याचा उपयोगच नाही ना. मग त्यापेक्षा त्यांना म्हटलं आपण दोन गुंठे तिथं गुंतवून ठेवूया. आणि जागा पण खूप छान आहे, रस्त्याच्या कडेला जागा आहे. दोन लाख रुपये गुंठ्याने आपल्याला जागा म्हणजे खेडेगावात ठीक आहे, पण शहरा बारा त्यांचं चाललं आहे बारामतीत घ्यायचं बारामतीत घ्यायचं, पण बारामती आपल्यासारख्याला सोसणारे नाही आहे. बारामतीत खूप जास्त मो जास्त रेट येतं. तर त्यांना ह्यासाठीच माझं त्यांचं थोडंसं झालं की मी म्हणत होते की आपण प्लॉट तरी बघून येऊया कसं आहे काय आहे. तर त्यांना ते पण नाही, बारामतीत घ्यायची बारामतीत घ्यायची. बारामतीत प्लॉट जरी घ्यायचा म्हटला फ्लॅट जरी घ्यायचा म्हटला तर खूप जास्त रेट आहेत, खूप जास्त. म्हणजे आम्ही एकदा मागच्या वेळेस पण गेलो आम्ही हे बघायला फ्लॅट, पण आम्ही बघायला जायच्या आधी तिथले फ्लॅट गेलते, पण त्याचे पण रेट खूप हाय होते. तर मी त्यांना एवढंच म्हटलं की आपण इथं जाऊन बघूया, रेट बघूया, मालकाची गाठ घेऊ, त्याला सांगू बाबा आता निम्मं पैसे दिलं तरी चालेल का, नंतर ना निम्मे पैसे दिलं तरी चालेल का. पण बाबा घरं सोडायला नको म्हणतो, म्हणून माझं डोकं जरा तापलेलं. तर जाऊ द्या, बघू. मी श म्हणजे प्रयत्न तर करणार आहे शंभर टक्के की माझ्यात जेवढं होईल तेवढं, कारण मला आवडली ती जागा आणि काही ना काही खटापटी करून मी ती जागा मिळवण्याचा प्रयत्न करणार आहे. एक दोन काय म्हणतात डोक्यावर कर्ज झालं तरी चालेल, पण ती मला जागा घ्यायची आहे. तर बघू आता प्रयत्न करून तर बघूया. जर सक्सेस झालं तरी तुमच्याशी शेअर करेन, नाही झालं तरी तुमच्याशी शेअर करेन. चला तर बाय, गुड नाईट सगळ्यांना. आणि व्हिडिओ जर आवडला असेल माझा तर नक्की सबस्क्राईब करा. चला बाय.